नमस्कार, स्वागत आहे तुमचं इग्नाइट अकॅडमीमध्ये. C T E T आणि tet मध्ये नेमका फरक काय आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. थोडक्यात आपण बघा, तुम्हाला आता एकदम एकदम साधं सोपं सिंपल भाषेमध्ये समजेल अशा पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करतो. आता C T E T आणि tet या दोघांमध्ये काय फरक आहे, काय काय काठिण्य पातळी आहे, कोण संस्था कोणती संस्था आयोजन करतं, माध्यम कोणतं असतं, परीक्षा पद्धती काय असतं, दोघांमधला लॉंग फॉर्म काय, या सगळ्या गोष्टी आपण थोडक्यामध्ये आज बघणार आहोत. बघा, जर आपण बघितले तर ज्याला म्हणतो आपण C T E T, त्याचा जर फुल फॉर्म आहे सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट असं याला म्हटलं जातं सीटीईटीला. आणि जे tet महा tet त्याला म्हटलं जातं महाराष्ट्र टीचर एलिजिबिलिटी टेस्ट असं इथं म्हटलं जातं. त्यानंतर आपण पुढे बघितलं की ही कोण आयोजन करते या या सीटीईटीचं आणि महा टीईटीचं, संस्था कोणती आहे, तर ही जी संस्था आहे ती आहे सीबीएसई म्हणजेच केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ असं म्हटलं जातं. आणि tet जे आहे तर tet आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे असं त्याला म्हटलं जातं. आपण जर पुढे बघितलं याची पात्रता काय आहे किंवा कार्यक्षेत्र कोणकोणतं आहे, तर बघा याच्यामध्ये संपूर्ण भारत, संपूर्ण भारतामधील केंद्रीय शाळा K V S, N V S, Maharashtra राज्यातील शाळा याच्यामध्ये इतक्या यांचा समावेश होतो. आणि जर तुम्ही tet जर बघितलं, टीईटीचं कार्यक्षेत्र तर ते फक्त महाराष्ट्रासाठीच इथं आपल्याला लागू होताना बघायला मिळतं, राईट. पुढे बघा, भाषा माध्यम कोणतं कोणतं भाषा माध्यम, तर इथं हिंदी माध्यम आहे, इथं इंग्रजी भाषा माध्यम आणि प्रादेशिक भाषा तुमच्या ऑप्शनमध्ये बघता तुम्हाला प्रादेशिक भाषेमध्ये तुम्ही ते जवळपास वीस तुम्हाला भाषा ज्यामध्ये मिळतात त्यापैकी तुम्ही घेऊ शकतात. त्या वीस भाषा कोणकोणत्या आहे याच्यावर पण मी तुम्हाला स्पेशल व्हिडिओ पुढे घेईलच. पुढे जर बघितलं तुम्ही आपल्या tet मध्ये तर याच्यामध्ये मराठी आणि इंग्रजी ह्या दोन भाषा आपल्याला बघायला इथं मिळतात. परीक्षा पद्धती कोणती असते तर कंप्लीट ही जी परीक्षा आहे सीटीईटीची ही जी परीक्षा आहे कंप्लीट ऑफलाईन असते, ओ एम आर या पद्धतीद्वारे ही परीक्षा असते. आणि जर तुम्ही tet बघितली तर tet सुद्धा ही परीक्षा कंप्लीट आतापर्यंत बघितलं तर ऑफलाईन स्वरूपातच होत असते. जेव्हा tet होते ती मात्र मग ऑनलाईन स्वरूपात असते. पण tet ची परीक्षा आहे आणि ctet ची परीक्षा आहे या दोन्ही परीक्षा आपल्याला ऑफलाईन होताना बघायला मिळतात. पुढे बघूयात आपण, बघा याचा पात्रता कालावधी काय आता, तर मग आता पूर्वी होते सात वर्ष, म्हणजे तुम्ही एकदा ctet पास झाले तुम्हाला ती सात वर्षाची वैधता होते. परंतु आता तसंही तुम्ही एकदा ctet पास झालात तर तुम्ही ती आजीवन तुम्हाला ते आता लागू आहे. सेम तसंच पहिलं टीईटीचं होतं, तर आता देखील तुम्हाला एकदा जर तुम्ही tet पास झाला तर तुम्हाला ते आजीवन लागू आहे, तुम्हाला परत परत tet देण्याची आता गरज पडत नाही. पुढे आता स्तर कसा आहे, याचा पेपर कसा आहे बघा, तर पहिला जो पेपर आहे, पहिला पेपर तो आहे इयत्ता पहिली आणि पाचवीसाठी दोन पेपर असतात. आणि दुसरा जो पेपर आहे तो आहे इयत्ता सहावी आणि सातवी, सहावी आणि आठवीसाठी, सहावी ते आठवी पर्यंत हा जो स्तर आहे पेपरचा. इकडे आपण जर टीईटीला बघितलं तर पेपर वन सेम आहे बा, इयत्ता पहिली ते पाचवी आणि पेपर दोन इयत्ता सहावी ते आठवी, प्रायमरी टीचर, राईट. पुढे आता ही जर तुम्ही पास होताय परीक्षा तर तुम्हाला कुठे कुठे नोकरी संधी मिळू शकते. केंद्रामध्ये जर बघितलं तुम्ही ctet मध्ये तर केंद्रीय शाळा आहे, आर्मी स्कूल आहे, नवोदय आहे, एम आर एस आहे, एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल आहे आणि महाराष्ट्रामधील ज्या जिल्हा परिषद शाळा आहे, मनपा शाळा आहे, इकडं जर बघितलं आपण एकलव्यमध्ये आदिवासी विभाग या ठिकाणी तुम्हाला नोकरी संधी मिळते. आणि जर तुम्ही इकडे जर होताय tet पास होताय, tet पास होताय पुढे, तर तुम्हाला इथं महाराष्ट्रातील जिल्हा परिषद, मनपा या शाळा तुम्हाला बघायला मिळतात, राईट. पुढे बघा काठिण्य पातळी कशी या परीक्षेची, तर तुम्ही दोन आतापर्यंत जर बघितलं CTET आणि tet मला जर फरक बघितला तर निश्चितपणे tet पेक्षा ctet ही सोपी आहे. परंतु आता जर बघितलं लेटेस्ट नाव हा जर ट्रेंड बघितला आता तर या सीटीईटीची देखील काठिण्य पातळी वाढते. फरक याच्यामध्ये पेडॉलॉजी हा विषय आहे, पंधरा पंधरा मार्काला तुमचं कंटेंट असतं, पंधरा मार्क पंधरा मार्क तुमचे त्या विषयाच्या अध्यापन कौशल्यावर आधारित असतात, पण tet मध्ये तसं नसतं. हा फरक याच्यावर मी तुम्हाला स्पेशल व्हिडिओ घेऊन तुम्हाला सविस्तर फरक सिलेबसमधला सांगेल ते. तर आता फरक इथे जर बघितला आपण काठिण्य पातळी तर आता ही देखील पातळी थोडं वाढताना आपल्याला दिसत आहे, पण या तुलनेमध्ये टीईटीच्या तुलनेमध्ये ही परीक्षा ctet सोपी आहे असं इथं बघित बघायला मिळतं आपल्याला. आणि तुलनात्मकरित्या ctet पेक्षा ही जी परीक्षा आहे ही थोडीशी कठीण बघायला आपल्याला मिळते. प्रमाणपत्राचा वापर आहे तर तो कुठे कुठे होतो? भारतात सर्वत्र, भारतामध्ये सर्वत्र सीटीईटीचा कोणत्या शाळेसाठी? केंद्रीय शाळांसाठी मान्य आहे बघायला आपल्याला मिळतं. आणि जर तुम्ही महा टीईटी मध्ये जर बघितलं टीईटी मध्ये तर हे फक्त लागू होतं महाराष्ट्रापुरतंच, त्यासाठी ते वैध आहे. असे तुम्हाला पुढे छोट्या छोट्या गोष्टीवरती मी असे अनेक व्हिडिओ तुमच्या सिरीज तुमच्या समोर घेऊन येणार आहेत. तर आज तुम्हाला फक्त त्या दोघांमधला फरक काय, मुख्य फरक काय, बेसिक फरक काय हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. पुढे जर आपण बघितलं बघा तर आपली टीईटी साठी शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार पंचवीस याच्यामध्ये पेपर वन आणि पेपर टू ची परिपूर्ण तयारी करून घेण्यासाठी ही आपली पूर्ण बॅच तुम्हाला टीईटीच्या परीक्षेत पूर्ण अनुभव असलेली शिक्षक मंडळी संपूर्ण अभ्यासक्रमानुसार कोर्सची रचना केलेली आहे. टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, पीपीटी नोट्स आहे, डेली लेक्चर आहे, डाऊट सेशन आहे, मेंटर सेशन, भरपूर साऱ्या गोष्टी बघायला आपल्याला मिळतात. याची फीस बघितली आपण तर याची चार हजार नऊशे नव्याण्णव फीज आहे, पण सध्या पन्नास टक्के डिस्काउंट ती फीस पडते चोवीसशे नव्याण्णव रुपयाला. हे आपल्याला बघायला मिळतं. एकदम सुंदर प्रकारे सगळं एकदम जोरदार डिझाईन केलेलं आहे बघा. पुढे तुम्हाला एक तुमचा सगळ्यात मोठा गुरु कोण असतं परीक्षेमध्ये, ते असतं प्रश्नपत्रिका. मग मागच्या सगळ्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण म्हणजे पी वाय क्यूची बॅच तुम्हाला इथं बघायला मिळते. P Y Q recorded batch बघा ती, त्याच्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ अनलिमिटेड आहे, अभ्यासक्रम व्यवस्थित सगळं विश्लेषण दिलेलं आहे, सगळ्या गोष्टी प्रॉपर झालेल्या प्रश्नांचं विश्लेषण केलेलं आहे. तुम्हाला ही बॅच पण पन्नास टक्के ऑफ तुम्हाला चारशे नव्याण्णव रुपयाला विथ जीएसटी मला बघायला तुम्हाला मिळते. याच्यासोबत जर तुम्ही बघितलं आणखी तर पुस्तकं जर बघितलं आपल्या प्लॅटफॉर्मवरती तर टीईटी साठी सगळे एका छताखाली दर्जेदार पुस्तकं तुम्हाला अवेलेबल करून दिलेले आहे. त्याच्यामध्ये बघा हे सगळे आपले बुक्स अवेलेबल आहे. टीईटी शिक्षक पात्र पेपर वन आहे, नंतर संपूर्ण मार्गदर्शक आहे बघा इथे, नंतर सक्सेस मास्टर आहे. सगळे प्रश्न तुम्हाला जवळपास सव्वीसशे प्लस प्रश्नांचा समावेश केलेला आहे. आणि बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या ह्या पुस्तकाने तुम्हाला म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्हाला एका छताखाली अवेलेबल करून तुम्हाला घरपोच पुस्तके मागवण्यासाठी तुम्ही या नंबरवरती संपर्क करा आणि तुम्ही हे तुम्हाला प्राप्त होईल, मिळेल. सो आपण इथे थांबू आता या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओ मी तुम्हाला असे घेत राहील, सांगत राहील. तुम्हाला काही आणखी काही प्रश्न असेल, डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्याच्यावर मी तुम्हाला नक्की तुमचे पुढचे व्हिडिओ घेऊन येईल. धन्यवाद. Thank you so much.